Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा सोमवार आणि आजपासून माझी ड्युटी चालू झाली आहे. विरांशकडे जायचं आहे, विरांशला सांभाळायचं आहे आणि आज विरांशला सुट्टी आहे स्कूलला, पण रसिकाचं ऑफिस चालू आहे. तर चला निघते आता, सगळं आवरलं आहे आणि ह्यांचं पण आवरलं आहे, मिस्टरांचं पण आवरलेलं आहे, ते पण निघालेत आता ऑफिसला. चला, ह्यांचा टिफिन, माझा पण टिफिन.
म्हणूनच मी ठरवलं की जरा तेजस्वी बरोबर बोलते, चार शब्द.
चला काय अहो बाळाला कोण सांभाळायचं?
तुम्ही जरा तिला तिथे बोलवू शकता.
रसिकाच्या बाळाला कोण सांभाळतं? मग विरांशला सांभाळायला नको का? चल
इतर मुलींना ज्या मार्गाने पाठवते परदेशात, तसंच ती तेजाताईंना सुद्धा पाठवते.
चार्जिंग
तेजाताई एकदा का त्या मुलींच्या टोळीत गेल्या आणि एकदा का सगळे पुरावे आपल्याकडे असले.
विरांश गेले, विरांशला घेऊन मी इकडे आले.
मोबाईल बंद करा.
हो, मोबाईल बंद करते, पण पहिला आजीला पण मावशीला चहा बनवू. ओके,
नाही नाही.
एकच मिनटं, एकच मिनटात चहा बनवते बाळा. हां, लगेच लगेच लगेच. तेव्हा आता विरांशला इकडं आणलं आणि विरांश म्हणतो खेळ आजी माझ्याशी. ते विरांश बरोबर खेळावं लागतं, विरांशसारखंच लहान व्हावं लागतं. हो की नाही पिल्लू? अगदी छोटं छोटं बनावं लागतं विरांशसारखंच. चहा बनवते बघा. आता विरांशला पुन्हा इकडं आणलं मी घरी नेलं होतं.
आजी
ओ राजा, हां आपण खेळूया खेळूया.
इकडे खेळू आपण.
हो हो,
मी पार्किंग केली ना, मला खेळायचं.
पार्किंग केली तिथं राहू दे. बुबा थांब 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 राजा, मी देते.
गाडीवर
हो का, बर. त्याला चक्कर मार, केव्हाचं त्याला सांग.
नाही, मी नाही तुला.
बर बर बर, मी खेळवते. चल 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 चल, दे बुबा दे ना. रेड कलरची गाडी कुठे गेली त्याची? आहे ना बाळा, ये इकडं ये. घे घे बुबाची गाडी ना. हां हां, सापडली ना. हां, हे विरांश बरोबर असं खेळावं लागतं बघा. हां, ठेव त्याच्यावर, ठेव. हे बघ बुबा कसे बसल्या बघा बरं, बघा बरं, हे बघा. पिप पिप.
अजून एक कुठं आहे?
कुठे कुठे ते? आता विरांशला मी एक छान केक करणार आहे.
ती गाडी पाहिजे.
काय रे बाळा?
तिकडची ती
हो, बुबाची कुठली आहे? ओके. ते विरांश बरोबर आहे का खेळता खेळता आता विरांशला काहीतरी खायला करू म्हटलं.
ही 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 बुबाची का बंद पडलेली गाडी?
बंद पडलं.
बर बर, ही बुबा तुझी गाडी आहे म्हणे. यो विरांश कसं म्हणतो, हे बघा इथे ह्याच्यावर त्याचा बुबा बसलाय विरांशचा. हा आता कशा विरांश खेळून दाखवतो ना बुबा तुला. हे बघ, हे बघा असं खेळतो विरांश, बरोबर आहे की नाही विरांशचं खेळणं? हां बघा विरांश बरोबर. आता आमचा हा बुबा पण खेळतो. हे बघा बुबा अशी गाडी खेळतो.
असं करायचं, पाठवायचं तर गाडी चालते, अशी गाडी चालते.
हां हां बघा बघा विरांश बुबाला दाखवतो विरांश.
तू पण
हां हां बुबा म्हणजे कुत्रा. हे विरांश कुत्रा आहे ना, कुत्रा.
बाबा म्हणजे कुठं म्हणतात का मम्मा?
हां
मावशी, मम्मा म्हणजे कुठं म्हणतात का?
हां मावशीला माहिती आहे का? मावशी कुठे गेल्या?
ते आपण म्हणजे कुठं?
भांडे घासतात ना. मग हे बघा हा गूळ घेतलेला आहे आणि गव्हाचं पीठ घेते आता थोडं. ये बाळा, ओ करायच्या पाया काय गेलं पायावरनं? हा पॅन्ट पायाला अडकली, पॅन्ट अडकली का खाली? बर बर थांबा राजा आली. हे बघा विरांशला खेळवता खेळवता मी इकडे हे बघा आता गव्हाचं पीठ घेतलंय मेजरमेंटने. आता बघू, मी पहिल्यांदाच केक बनवणार आहे विरांशसाठी. बघूया आता गव्हाच्या पिठाचा पौष्टिक केक बनवणार आहे. गूळ
गुरुम गुरुम गुरुम.
गुडुम गुडुम गुडुम
माझ्या गाडीला पंक्चर दिली, माझ्या गाडीला पंक्चर दिली ती,
बाबू. हो का? हे बघा एवढं गव्हाचं पीठ घेते.
पंक्चर दिली ती पडते सगळे.
हो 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 ना बाळा,
असं असं
हो. कशी पडते बाळा?
असं
अशी पडते का? अरे बापरे,
असं पंक्चर का केली माझी गाडी?
विरांशी गाडी पंक्चर का केली आहे? हा कळत नाही का?
हा, परत नाही का परत?
मग किती सांगायचं विरांश, किती सांगायचं सांगा बर.
हा,
हा हे बघा
तुम्हाला
विरांशला ना गोड गोड जरासं म्हणजे केक गोड आवडतो, त्याच्यामुळे थोडंसं गूळ हे बघा किसून घेते गूळ. गव्हाचं पीठ घेतलंय, गूळ घेतलंय, तूप. आता बघ काय काय.
चावते रे, चावतो
हो का?
हा नवीन आहे, हा नवीन आहे, नवीन पण मारतो.
अरे बापरे, हो का? नवीन पण मारतो.
तिथे
हे बघा एवढे वाटी गूळ घेतलेला आहे आणि हे 2 वाटी गव्हाचं पीठ.
येतो.
तूप
आलो तो.
चांगलं तुपात करते. दोन दोन चमचे चांगलं तूप घेते.
शेजारी बसला बघतो.
हो, शेजारी बसले का?
नवीन झाला तो आता तो.
बापरे, हो
आता नवीन झाला तो.
नवीन झाला का?
घे त्याला, घे त्याला, घे त्याला.
बाप,
आता नवीन झाला.
काय घ्यायचं बाळा? हो का, बर.
आय, त्याला आण.
हो, व्हॅनिला इसेन्स घेतलेलं आहे मी.
ते माणूस लहान.
हे बघा, इथे घेतलेलं आहे गूळ, इकडे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, इकडे घेतलेलं आहे व्हॅनिला इसेन्स आणि वेलदोडी घेतलेले, वेलची घेतलेली आहे.
तो अजून एक. तो बाईक तो घरचा बघ, तो घरचा बघ, अजून एक आहे बघ.
हां, आणि इकडे दूध, ओ सोडा घेतलेला आहे.
बाप्पा, ते कोणाला?
हे बघा, इथं घेतलेलं आहे मी तूप आणि ह्याच्यामध्ये आता गूळ बारीक, हे बघा आता गूळ बारीक करायला लागली, म्हणजे थोडंसं पातळ करून घेते याला. हे बघा, गूळ कसं होतं विरघळत नाही लवकर, म्हणून थोडंसं हे करून घेते, जरा वितळून घेते, नुसतं पाक नाही करायचा त्याचा, फक्त वितळून घेते. बघू पौष्टिक मला आज जमतं का नाही बघायचं आहे. आज केक जमतं का नाही बघते आता. विरांशला खायला यायला पाहिजे, जमायला पाहिजे मला. चला आता व्हॅनिला इसेन्स पण आहे. हे बघा, इथे आता मी केक बनवायला ठेवलेला आहे. बघते आता जमतं का, पहिल्यांदाच केलेला आहे. चला, विरांशी गप्पा मारत, विरांशी बोलत सगळं चालू होतं माझं. बघा अशा प्रकारे केक होते झालेला आहे तो. आता गार होऊ देते आणि मग हे बघा, ह्याच्यामध्ये पौष्टिक हे बिया टाकलेले आहेत बघा. अशा प्रकारे हा पौष्टिक केक तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी आज विरांसाठी पौष्टिक केक तयार केला आहे. हे बघा, अशा प्रकारे हा केक तयार झालेला आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.